Bollywood म्हटलं की आपल्याला आठवतात अनेक गाजलेले सिनेमे. अगदी सत्तरच्या दशकापासून अनेक बॉलिवूड सिनेमांनी प्रेक्षकांच्या मनावर राज्य केलंय. मात्र सध्या बॉलिवूडमध्ये रिमेकची हवा आपल्याला पाहायला मिळते. अनेक इतर भाषिक सिनेमांचा रिमेक सध्या बॉलिवूडमध्ये होतोय. मात्र यात सर्वाधिक रिमेक जर कोणत्या सिनेमांचे होत असतील तर ते साऊथ सिनेमांचे. तर साऊथ इंडस्ट्रीतील कलाकारांनी सुद्धा प्रेक्षकांच्या मनात स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, मराठीतील सुद्धा अनेक कलाकार सध्या साऊथ इंडस्ट्री गाजवत आहेत. यामध्ये सर्वात पहिलं नाव आहे ते म्हणजे अभिनेते दिग्दर्शक mahesh manjrekar यांचं. आतापर्यंत मराठीसह अनेक हिंदी सिनेमांमध्ये त्यांची जादू आपण पाहिली. यासोबतच त्यांनी तेलुगू सिनेमांमध्येही काम केलंय. ओक्काडू नाडू या दोन हजार सातमध्ये रिलीज झालेल्या थ्रिलर तेलुगू सिनेमात त्यांनी गँगस्टरची भूमिका साकारली आहे. हा चित्रपट चांगलाच हिट ठरला. तर त्यांनी होमाम या तेलुगू चित्रपटात सुद्धा डॅडी नावाच्या आंतरराष्ट्रीय माफिया टोळीच्या गुंडाची भूमिका साकारली होती. हा सिनेमा दोन हजार आठमध्ये प्रदर्शित झाला. या सिनेमात त्यांच्यासोबत साऊथ अभिनेते जगापती बाबू, ममता मोहनदास असे दिग्गज कलाकारही होते. या सिनेमातील त्यांची ही भूमिका चांगलीच गाजली. तर आणखी एक महत्त्वाचं नाव म्हणजे अभिनेते sayaji shinde. मराठीसोबतच साऊथ इंडस्ट्रीमध्येही त्यांनी आपल्या अभिनयाने स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. अनेक साऊथ चित्रपटांमध्ये त्यांनी विविध प्रकारच्या भूमिका साकारल्यात. सयाजी यांनी दोन हजार पाचमध्ये एका तेलुगू चित्रपटातून साऊथ इंडस्ट्रीमध्ये पदार्पण केलं. अंधरुदू असं त्यांच्या या सिनेमाचं नाव होतं. हा चित्रपट त्यावेळी चांगलाच हिट ठरला. या चित्रपटातील त्यांच्या भूमिकेचं चाहत्यांनी कौतुक केलंय. या भूमिकेसाठी त्यांना फिल्मफेअरच्या बेस्ट विलन दोन हजार सहासाठी नॉमिनेशन देखील मिळालं होतं. त्यानंतर त्यांनी कधी सकारात्मक, विनोदी तर कधी नकारात्मक अशा अनेक भूमिका साकारल्यात. साऊथ सिनेमांमधील आणखी एक महत्त्वाचं नाव म्हणजे अभिनेते सचिन खेडेकर. आतापर्यंत मराठीसह हिंदी सिनेमांमध्येही त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्यात. त्यांनी दोन हजार पाचमध्ये पोलीस या त्यांच्या पहिल्याच दाक्षिणात्य चित्रपटातून साऊथ इंडस्ट्रीमध्ये पदार्पण केलं. या सिनेमात त्यांनी नकारात्मक भूमिका साकारली होती. तर दोन हजार बारामध्ये प्रदर्शित झालेल्या मात्तराण या चित्रपटात सुद्धा त्यांनी महत्त्वाची भूमिका साकारली आहे. या सिनेमात त्यांच्यासोबत साऊथ अभिनेता सूर्या, अभिनेत्री काजल अग्रवाल, तारा यांचीही प्रमुख भूमिका होती. यासोबतच त्यांनी साऊथ सुपरस्टार अभिनेता अल्लू अर्जुनच्या अला वैकुंठपुरामलू या सिनेमात प्रमुख भूमिका साकारली होती. हा सिनेमा चांगलाच गाजला.
तर आपल्या दमदार अभिनयासोबतच भारदस्त आवाजामुळे चर्चेत असणारा अभिनेता म्हणजे sharad kelkar. मराठीसह अनेक हिंदी सिनेमांमध्ये त्याने आपल्या अभिनयाची छाप सोडली आहे. साऊथमधील सुपरहिट ठरलेल्या बाहुबली या सिनेमातील प्रभासच्या पात्राचा हिंदी आवाज sharad kelkar बनला आणि त्याच्या आवाजाच्या प्रेक्षक अक्षरशः प्रेमात पडले. शरदने साऊथमधील सरदार गब्बर सिंग या सिनेमामध्ये काम केलं होतं. सिनेमातील त्याच्या भूमिकेचं सगळीकडेच कौतुक करण्यात आलं. आपल्या दमदार अभिनयाने अभिनेते प्रवीण तरडे यांनी प्रेक्षकांचं मन जिंकलंय. प्रवीण हे केवळ एक उत्तम अभिनेतेच नाही तर उत्तम दिग्दर्शक सुद्धा आहेत. मुळशी पॅटर्न, धर्मवीर यांसारख्या अनेक हिट सिनेमांचं दिग्दर्शन त्यांनी केलंय. मराठीसोबतच त्यांनी हिंदी सिनेमांमध्येही काम केलंय. तर नुकत्याच आलेल्या अहो विक्रमार्का या साऊथ सिनेमामध्येही त्यांच्या अभिनयाची जादू आपल्याला पाहायला मिळाली. सिनेमातील त्यांच्या भूमिकेचं सगळीकडेच कौतुक करण्यात आलं. यासोबतच आणखी अनेक मराठी कलाकार सध्या साऊथ इंडस्ट्री गाजवतायत. जय मल्हार या मालिकेतून घराघरात पोहोचलेला अभिनेता देवदत्त नागे सुद्धा देवकी नंदन वासुदेवा या साऊथ सिनेमात झळकला. या अभिनेत्यांपैकी कोणत्या अभिनेत्याचा साऊथ सिनेमा तुम्ही पाहिलाय आणि कोणत्या अभिनेत्याला साऊथ सिनेमात पाहायला तुम्हाला आवडेल हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.